पडायचं
चहा पिताना, चहा पिताना लाचानी पटवली पोरगी.
हो तो.
ए, कॉपीराईट लागन रे, माझ्या युट्यूबला चालू आहे. लाईव्ह चालू आहे.
तुला आत्ताच नाही दाखवायचं. फेसबुकला आहे, तू युट्यूबला आहे का?
हम्म. चलो,
तर मंडळी, आम्ही कशा प्रकारे शूट करतो ते तुम्हाला दाखवते लाईव्हला. नमस्कार, ओळखलं का मला? ओळखलं असेल तर नक्की सांगा. मम्मी, अरे मम्मी, स्वाती ताई सोड नाही आता नको ना.
आमचं शूटिंग चालू आहे. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो, ए, चला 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 चला
छप्पड फाडके, छप्पड फाडके एपिसोड होणार आहे मंडळी हा. एवढं पण नको झूम करू.
चलो.
चला, आमचं शूटिंग बघा कसं होतं, आम्ही कसं शूट करतो नक्की बघा.
ए चला चला, फास्ट हा. 15 ते 20 मिनिटाचा एपिसोड आणि आरड ओरड कमी, सायलेन्स मध्ये छान घ्या.
येस.
हा.
ती बॅग अशी असते का मध्ये बॅग?
हा. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे हनीमूनच्या काय आहे ते?
सेटवर.
मला हनीमूनला.
हर हनीमूनला, हर हर हनीमूनला.
जाऊ दे, ते आमचं भूत थोडं येडाय समजून घ्या. हॉरर हनीमून हा मला कन्सेप्ट सांगा, काय करायचं इथे?
सांग रे पटकन, बोल.
आलो, बसलो, झालीस फ्रेश?
हा हा हो,
ऐक ना, या दिवसाची किती वाट बघत होतो घरी.
बोला. माझं डोकं तिकडंच आहे बरं का पण.
हा हा.
म्हणजे मी तेच विचारते तुम्हाला की ती बाई कोण होती हो?
अगं काय ती बायामध्ये आपल्या दोघांच्या मध्ये.
आली तर आली, मी आहे ना.
आता आली तर आली, तुला माहिती आहे मी कोणत्या मूडमध्ये तिला सोडित नाही.
तुम्ही लगेच रागाने बघायचं मग.
घे चला. हो, इथं मला भीती वाटते. आता तुमच्या इथं प्रेमाने आणि तू मध्येच मध्येच हे करते.
हो, सॉरी.
हो, आणि तू
हो, आता इथं पण आली तर काय करायचं?
हा.
हा चालेल.
इंटरव्ह्यू चलो.
मी हे घेऊन बसत काय?
नाही, हा.
हा, लगेच आपल्याला अंगावर घ्यायचं, लगेच धुरायचंय. अरे तसं नाही.
किती गाणी यार.
घे चला.
ओके.
तोपर्यंत मी असं
हो, आता लाईट बंद करा.
हा, तू सांगायचंस ना मला त्यावेळेस.
लाईव्ह धरते.
हे बंद करायचं का?
मी कशी दिसते मला
हा, चालेल चालेल
तुझा
कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालेल.
मोबाईल ठेवून दिली तिथं भारीच वाटतं, इथून सगळं दिसतंय.
माईक कुठे आहे? माईक,
हे काय अशी धरते ना, तोपर्यंत मी नाही आहे ना सीनमध्ये.
माईक,
कसं काय होणार?
खतरनाक आहे, खतरनाक. ते देऊ का?
माईक घेतलं का तुम्ही?
राहून देऊ ना मंगळसूत्र, राहून देऊ ना.
एक माहिती नाही तुमचं
घेतलाय का? ओके.
राहू दे, राहू दे.
मध्ये करू चालू.
असं आलं.
मंडळी, आम्ही आलेलो आहे हनीमूनला, म्हणजे शूटच्या हनीमूनला.
झालं झालं.
खरं नाहीये.
ए, माईक चेक करा सगळेजण.
Hello hello, mic check, mic check.
मला माहित नाही
शांततेत छान असे हे घ्या.
हे बाय, कृपया करून कोणी शिव्या देऊ नका. घाबरलेले असले तरी शिव्या देऊ नका. आणि चुकून माझ्या तोंडातून काय आई बहीण निघाली तर सांभाळून घ्या, कारण की मी खूप घाबरी आहे. मी खरंच हॉरर करायला खूप घाबरते मी. सिरियसली घाबरते.
आवरा, चला, बस झालं. लय टाइमपास होतोय. 8 वाजले बरं का, याला बी घरी जायचंय.
थोडं येणार बसणार, मग थोडा क्लोज रोमॅन्स.
तू
हा, तुझा रोमॅन्स. हे अगो, दरवाजा आपोआपच का उघडत आहे?
नाही उघडत ते आपोआप. हा, घ्या चला.
रेडी?
मी अशीच बसलेली आहे. राम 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 राम
नंतर
रोल आहे ना.
राम.
जवळ आलो, जवळ आलो, लगेच थांब.
हा.
काय थांबा,
लाईट बंद करा.
लाईट बंद करा ना.
नाही नाही, पहिले बोला थोडस.
हा, ते होईल ना मग.
घाबरू नको वगैरे.
हा, 2-4 मिनिटं बोलतो ना.
थोडा माहोल बनवा, थोडा कॉमेडी असं.
हा हा
आता ते बाया सोडून द्यायची आपल्याला घाबरलेली,
हा. हो, मला पण एकदम.
कारण ती मग आपल्या. ओके,
<laughs>
रेडी?
हो, रेडी.
Just wait minute. Action.
हा, कसले जंप होते ना.
हो, झाले फ्रेश?
हो, तू
हो, मी पण झाले.
मग कसं?
काय कसं?
अगं कसं वाटलं हॉटेल?
चांगलं आहे. अहो, पण मला एक सांगा ना, ती रस्त्याने ती बाई दिसत होती, कोण होती हो?
काय? अगं त्या बायाचं तरी काय करायचंय आपल्याला आता? ती गेली ना रोडला, कोणतरी वेडी बिडी असन.
नाही हो, वेडी नव्हती ती.
माझा वेगळा मूड आहे आणि त्या मूड मध्ये जर ती बाया आली तरी तिला पण सोडणार नाही.
काय?
म्हणजे लय हाणी, लय हाणी, लय हाणी. बरं मी काय म्हणतोय, आज खरंच लय भारी दिसतेस. टी शर्ट माझा घातला काय?
हा, मी कपडे आणले नाही ना दुसरे, त्याच्यामुळे म्हटलं साडी होती, तुमचा टी शर्ट घालून घेतला मी.
कपड्याची काय गरज रूम मध्ये?
हो ग बसा तुम्ही, आपलं काही पण.
म्हणजे असं डबल डबल आज तू काही म्हण, मला आहे ना असं वाटतं की आपला पहिलाच दिवस, जसं काय आपण नवीन नवीन भेटलो आणि जाऊ दे आता बोलून दाखवत नाही,
मग
करून दाखवणार.
काय?
तू फक्त गप्प बस आणि अजिबात त्या बायाचं, तुझ्या आईचं, माझ्या आईचं, तो आनंदाचं, माझ्या मेवण्यांचं काहीच काढायचं नाही. इथं फक्त तू आणि मी.
अहो लाईट तर बंद करा.
गप. हा,
ओके. हा, आता बाबा.
मस्त नाही काढल्या.
हा, लय भारी. आता तुमच्या दोघांच्या मध्ये मी झोपणार आहे.
चालतंय.
आई शपथ अर्धी दे.
थांब.
वरतून तुला कॅमेरा घेऊन हे करायचा टॉपला.
आई शपथ दिली, हळू घाबरू बाई मला.
तू तिकडे जाऊ नको, तू जवळ आहे. याच्यात हे वर पकडतोय. हा, ओके.
आता जास्त नाही वाटायचं ना?
आणि ती ना हळूच.
ओरडायचं नाही ना जास्त काही.
नाही नाही, ओरडायचं नाही हं.
बस एवढं.
ए, माझं निघन बाई, आरडलेलं पण घेऊन टाक, ओरिजिनल निघून जाईन, जाऊ दे.
हं?
आला जसा घेऊन टाक बाई.
हा, येईल तसा घेऊन टाकेल.
आवाज तर मी काम
हा.
हॉटेलवाले ते म्हणले काय चाललंय इथं?
काय नाही, त्यांना माहिती शूट चाललंय.
हॉटेलवाला आमचाच आहे बाबा.
तू असं हे कर म्हणजे दिसेल.
हे बाजूला.
अशी नाही घुसायचं तू, तू खालून पायापासून इकडे वर यायचं.
मग.
खालून ये की तू, आणि तू पाय असे करते रे उदे.
तुला काय तसे
तू पाय असे कर ना थोडे, तिला येऊ दे ना.
पाय थोडेसे वर घे.
हा येऊ दे, ये.
नाही नाही दादा, दादा, तसं नाही लावायचं.
पडणार नाही ना.
करण दादा, करण, तसं नाही लावायचं.
हा हा
आधी हे बघ, जवळ आहेत आम्ही. हा,
हा
हा.
तो सीन घ्यायचा आहे, नंतर इथून यायचंय. तुझे फक्त ही पॅन्ट वर घे, अशी इथपर्यंत घे.
हा.
हा, म्हणजे फक्त दोघांचे हेच पाय दिसतील.
ए, मी वॅक्स नाही केलेलं, मी नाही दाखवणार.
एवढे नाही, थोडेच घेऊ नुसतं.
नको नको, ते नाही घेतलं तरी चालेल
पण
नको नको नको, मी
ते.
ठीक आहे, चल.
वॅक्स नाही केलेलं ते नाही चांगलं वाटत.
पॅन्टवर हे.
हे
घबराय घाण.
आणि तू मधून, तू मधून,
हे नको.
हा
तू मध, तू थांब ग. तू मधून हा, इथून तू खालून कॅमेरा लाव, तर आपण तो टॉर्च लावू. हा हा, फक्त तो सोलो घ्यायचा.
हा, फक्त सोलो.
हा, तुझं जुनं घे बाई, पहिले घे पटकन तुझं, तिथं तिथं
हा,
हा
घेऊन टाका.
मग काय गाणं नाही का?
हा हा, असं दोघांच्या गळ्यावर हात ठेवलं मी. क्रिश का गाना सुनेगा? अ, अ, अ.
चलो.
ठीक आहे, चालेल.
हा, आधी हा लावून घे, नंतर मग हे घे.
हा, दोघांचं.
आतमध्ये आपण टॉर्च घेऊ.
हा, टॉर्च लावशील माझ्या चेहऱ्यावर. हा, खाली.
टॉर्च कोणता लावते?
हा, आहे तर कारण काय जितका डार्क होईल तितकं चांगलं आहे.
माझी इच्छा
महत्वाचं म्हणजे
काय सांगू नको मला.
एक तर हे सगळ्या कमेंट म्हणजे इंग्लिशमध्ये का ट्रान्सफर झाल्या या?
कमी करू का?
आजवर तसं आलंय आता.
कमी लावा, कमी केलाय टॉर्च मी. हा टॉर्च कमी केला, चालतंय ना?
चालेल ना.
का फुल करू?
काय सीन मला परत थोडा शॉर्ट मध्ये सांगा.
हम्म. हो. हो, ऐका ना.
गोदडी हलणार आहे का फक्त?
हा, फक्त एक.
अहो, तू माझे पाय का धरताय?
हा.
पाय का धरताय मी म्हणते.
पाय.
ती धरती ना पाय.
हा, माहित नाही पाय.
हा.
अगं, माझी टंगडी असते तुझ्या टांगड्यावर.
शी बाई, शी बाई, एवढं.
हा, घे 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 घे.
हा.
घ्या त्याला पटापट, 10 मिनिटात आवरायचे.
अहो, टांगड्याचं वेगळं पण आहे, तुम्ही उठतात का मग खाली?
मी खूप थकलेली आहे बरं का, फास्ट घ्यायचंय.
ओके, चलो.
चला चला.
हा.
असंच घेऊ ना फक्त इकडून.
आता एक मिनिट हा. फक्त आम्ही दोघं एकच दिसलो पाहिजे ना.
हा.
एक मिनिट थांब. एक मिनिट.
हे हे काढतो, हे काढ.
ओके ओके,
हा, पाय घे खाली.
घेते पाय खाली घ्या.
हा, खाली वर वळ वळ करा नाही काहीतरी.
ए वळ वळ ग बस.
हे बघ, ओके.
Ready, Action.
ready. खपली.
अहो माझे पाय का ओढताय तुम्ही?
अगं पाय नाही ओढत, पायावर तो टांगड्यावर टंगडी असते माझी.
अहो ते ठीक आहे, पण गुदगुल्या का बरं करताय?
कोण कुरकुल्या करतय?
अहो तुम्ही येडे आहे का? पाय सोडा बरं माझे.
कोणी पकडलेत?
अहो एवढे घट्ट का पकडलेत माझे? मला हलता पण येणार नाही.
काय?
अहो असं काय करताय तुम्ही येड्यासारखं?
ओरडा.
तुम्हाला म्हणले होते की बाय आहे, तू माझं ऐकतच नाही. चला मला नाही थांबायचं मग इथं.
ओके, आता मला यायचं मध्ये, मग पुढचं घ्या आता.
मला पण नाही थांबायचं त्याच्या. मी घरी हनीमून करीन.
माझी चालली असती घरी. मला नाही थांबायचं आता, मला नाही थांबायचं तिथे. आई शपथ, चांगलीच यायला लावणार आहे आता.
अरे अशी कशी आलीस तू?
Sorry sorry sorry.
ह्या अशी कशी आली? अयो आडू आडू डोकं
ते तुम्ही दोघं अंगावर.
ऐक ऐक ऐक
दुखायला लागलं माझं.
जा माझं
ऐक ऐक, इथं नाही यायचं तुला.
गपरे तू आता बरोबर आहे.
तुला पायापाशी यायचंय, पायापासून तो
नाही
माझे पाय वर
हळूच
असे आता पुढे येते मी.
थोडं मागून फक्त स्लाइड व्हायचं असं.
हा या असं घ्या.
हा, खाली लाईट लावले माझ्या तोंडाजवळ.
तिच्या तोंडाला लाईट लावा. बस का असं पकडू का?
हा.
Okay good.
Okay.
तुम्ही जवळ दिसले पाहिजे ना तुम्ही पण.
ए, तुमचे डोके इथं दिसले पाहिजे.
हा ना.
कुठं बाई आमचे डोके घे.
इथं.
डोक्याची. हे बघ बरं, हे बघ, कमी करा.
होतो कमी.
हा टॉर्च
गरज नाही वाटत आहे मला.
प्लीज अशी नको बघू बाई मला.
कमीची कमीची कमीची.
अशी नको बघू बाई तिथे.
चालतंय.
दिसतोय का आम्ही?
हा.
नाही ना, थोडं खाली वाल पाहायला खाली गेलं तरी चालते.
ऐक
बस का?
हा,
ओके
बघ.
तुम्ही असं आडवं असं फक्त एका एका खांद्यावर थांबा ना दोघं.
या जवळ माझ्या.
ओके.
ऐक.
दोघांच्या बोकांडी.
लाईट देतो मी.
येडगांडे.
Live live.
Live चालू आहे. ओके का?
एक मिनिट.
हा सर.
चप्पल मारली बाई दीदी तू.
असं तिकडं ते त्यांना खेटा ना तुम्ही असं.
असं हा.
हा, अजून.
बस ना आता.
हा, तुम्ही पण.
पाय बाहेरून आहे माझे.
ओके का? ऍक्शन.
Wait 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 wait.
एक घाणेरडे डकार नको देऊ. दिसतोय का आता आम्ही?
ए, माझ्या चेहऱ्यावर लाईट दिसला पाहिजे तो. तो तुला माहिती का मध्ये हे झालंय.
आता आम्ही तर नाही असं करू शकत. आमच्या हातात आहे.
तू हात खाली घे. हा.
ओके.
एक मिनिट, फोकस होतोय.
तुमच्या तोंडाकडे तोंड करा ना फक्त.
असं.
खाली एकदम खालून आहे, खालून खालून अजून खाली.
बाई, काय पस्तावा आहे हा. शपथ यार, लाईव्ह लाईव्ह
खाली होणार अजून.
ओके.
म्हणून बाय बाय.
झालंय झालंय, सगळं झालंय आता, फक्त कॅरेक्टर ऍडजस्ट करायचे.
ओके, हा, झालं ऍडजस्ट, चला.
खालून लावू का कॅमेरा? तो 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 लाईट बघ बरं एक मिनिट.
खालून मग दिसणार नाही ना.
नाही, तीच दिसली पाहिजे ना आपल्याला.
हा, फक्त तीच दिसली पाहिजे, बाकी काय.
हा का? तुम्ही पण थोडे दिसले पाहिजे ना.
हा, नॉर्मल घेतो ना मग असा तिरका.
Okay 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 okay.
Okay ना?
हा हा, तुम्ही वाका अजून खाली.
ओके. हात नाही दिसत ना माझं?
ओके.
ऍक्शन.
एवढं ओरडायचं नाही, थांबे, मला डायलॉग आहे. पागल तू, पागल का जरा? डायलॉग आहे माझा माझा अरे तू माझा डायलॉग येणे का तू?
आई शपथ, थांबाय तिथे.
हे बघा, मला काय म्हणणं होतं आता.
मी डोळे बंद करून घेते. दाखव.
नेमकं याच्यावर गेला तो.
मी डोळे बंद करून घेते.
इथं आहे ना, तुम्ही असं कसं असं.
बघू.
हा, तू ओरडू नको लगेच, मला डायलॉग
हा,
मी डोळे बंद करून घेते, मी खरंच घाबरते.
देऊ. हा
मी काय सांगतोय,
मी डोळे बंद करून, तू म्हणलं ना फालतूचे नाही बाई, मला भीती वाटते.
हा, नाटक नको करू फालतूचे. मला गरम होत आहे, पटकन घ्या हा सीन.
फक्त तुम्ही ना हे बघा, आता येतं कसं उभं राहिल्यासारखं वाटतंय नाही का?
हा
असं थोडक्यात असं गेल्यासारखं.
हा, ठीक आहे, चला घ्या पटकन, चला
तिचं तोंडच दिसणार नाही मग केसांनी.
दिसन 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 दिसन.
घ्या फास्ट एकदम, मला लय गरम झालंय. मी कुठं
खालून खालून एक कॅमेरा आपण लाईट लावू तिच्या याच्यावर.
हा, इकडून
चालेल ना.
तुम्ही माझा
तिचं तोंडच दिसणार नाही.
लोयाच्या.
हे बघा, हे बघ, नॉर्मल असं.
बघ. हा, कर बरं डोकं खाली दी. बघ बरं.
हे बघा, हे केस तिकडे घेते का?
नाही, राहू दे, राहू दे.
अजून खाली व्हा.
एकदा जाता येत मला.
हा, आता फक्त तुम्ही ना डोक्याजवळ.
हां, हे बघ, आता वाटतंय ना बरोबर?
हम्म, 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 हम्म.
लाईट लागलाय.
ओरडायचं नाही हा.
कमी होईल का इंटेन्सिटी त्याची?
हा, नाही याची नाही.
लाईट.
असं
असं घेऊ का मग? असं घेऊ का?
थांब थांब थांब, मी करते ना, एक मिनिट ना.
नाही होत त्याची.
हा हा, नाही नाही,
आहे पण आहे का?
नाही, तू त्याचा झालता.
ओके का? थोडं असू दे. हा, ओके का?
बघ बरं.
नाही ना. हा, आता
हा, ओके, चल.
खाली व्हा तुम्ही, खाली अजून.
तिकडचा लाईट चालू कर ना. मला पुढे आल्यावर चेहरा दिसला पाहिजे माझा. मला लय गरम झालंय, डायरेक्ट कसं तरी होत आता.
अगं तो हात इथे ठेव ना पोटापाशी.
त्यांचा बघ, त्यांचा हात आहे ना खाली, तिथं तुमचं डोकं यायला पाहिजे. हा, ओके, एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट.
मला सांगा घरी आले तुम्ही असं डोकं हे कर.
अरे नको, मीच बोलणार सगळे डायलॉग.
मम्मी.
अजून थोडं खाली. हा, ओके, एकदम परफेक्ट.
पटकन घे, माझं कंबर गेलं.
ऍक्शन.
मम्मी.
क्रिश का गाना सुनेगा क्या? क्रिश का गाना सुनेगा क्या? ओके,
आई शपथ, माझं डोकं.
लय भारी सीन आला, मस्त सीन आला.
आता हे दोघंच लगे. हा.
पाहू दे सीन.
हाय ग, अगं मला फॅन लाव पहिले, मरण मी.
ए बाई, माझं डोकं दुखायला लागलं बाई.
हाय शपथ.
किती भारी आला सीन.
ए थांब, लाईट लावून पाहू दे.
निघे.
फॅन कुठे?
बाबा, क्रिश का गाना सुनेगा का काय एपिसोड लावला. हा, बाबू, मेली मी.
कसं दिसतंय आमचं किरीस?
मला एक चक्कर यायची कामं झाली आता.
बिचारी ग, इकडून कोलगेट, इकडून कोळसा, बिचारी.
क्रिश का गाना. तुझं लायनर आहे ते लायनर.
कुठं माझं लायनर? कुत्रे, खरं सांग. अगं दिदे, 400 रुपयाचं लायनर आहे ते. आई शपथ दिदे, किती लावलं ते?
थोडस मी आंघोळ करीन चांगली.
निघत नसतं मर आता. आय, तुला माझं लायनर, काजळ होती, काजळ लावायची ना. कोण दिलं तिला लायनर? अरे मागा मोलाचं एक तर बाई, मला कोणी घेऊन देत
लाईव्हला आहे ना तुम्ही?
ए बाई का नाही घेतलं का तुझं लायनर?
नाही.
माझं काजळ लावलं ते नीट बघ जरा.
पाहू दे मग. नाही.
अरे बाई, माझं हे.
लायनर हे लायनर ग बस.
अरे तुम्ही लाईव्हला आहे.
पाळ. आई शपथ, लाईव्ह आले पण तसं नाही मंडळी, तुमच्या बायडीकडे जास्त सामान नाही मेकअपचं, त्याच्यामुळे बोलले मी.
कोणतं सामान?
आणि तू लायनर का बरं घेतलं ते? किती महागाचं आहे यार.
ए घे चल, घे चल. काय झालं, बॅटरी संपली?
मी तुला ते
थोडी क्या ना, मला काय माहित, बॅटरी लो आहे थोडी, लावायची.
ए उठ चल, आपल्याला एंड करायचं आहे, उठ.
झालेलं आहे माझं.
हा, आता असं करायचं आहे की इथून उठलं नाही, मला घरी जायचं, मला घरी जायचं.
करा बरं एंड पटकन. हा.
कुठे ती? हा, कुठे कुठे? मला आणि मुलांना नाही थांबायचं, निघायचं निघायचं तुम्ही.
आणि मग गेला खाट्यात, मला घरी ना पहिले.
हा.
आपण घरी करू हनीमून.
गप्प बसा तुम्ही.
नाही ना, अगं थांबा, गेली ती.
तुम्ही तरी पण मूड मध्ये राहायचं नाही का?
मला जायचंय, मला जायचंय घरी.
अगं ती गेली, चालला.
नाही, ती घाबरली, तुम्ही तरी पण मूड मध्ये राहायचं.
हा.
हा.
येतो ये याचा मूड. लोक कमेंट करतील, पार भूत आलं तरी बाबाचं मूड जाईल.
हा, हे दोघांचा डायलॉग घे, मी मागून कॉपी उठते.
काय ते? आता ती गेली, ती भूत कोण आहे? ती सगळं हनीमून करतो ती कोण आहे?
हा ना, ते उठून जाईन नाही
ऐक ना.
आई शपथ.
का असं. ती फक्त ती नाही म्हणाली, भूतालाच धरितो असं.
हा.
क्रिश का गाणं नाही तुला आ उ ई गाणं शिकवते.
ऐक ना, तुम्ही दोघं जण उठून बसता.
नाही काय भूताला तरी तू लगेच गोदाडी आला नाही काय.
ए, तुम्ही दोघं जण उठून बसता आणि तुम्ही दोघं जण म्हणता, "अ, गेली गेली गेली." मी परत अशी उशी बसते तुमचं ऐकल्यावर.
आता मागे येऊन बसतो, मागे
अशी अशी करते हा.
आता मी हिला म्हणेन, आबाय आता ती गेली, आबाय सगळ्यावर पाय पोटर पाय देऊ, पण आता इकडे तू शिकडी हे बाबा भाव चला.
येऊन. कॉमेडी होईल तिथं.
भारी
तिथंच बस आता.
भारी.
मी काय भूतबीत नाही, मी पैसे चोरायला आले तुम्हाला.
माझा क्रिशचं गाणं कुणी ऐकत नाही म्हणून आले तुम्ही.
माझा रोजचा धंदा आहे तो.
क्रिश का गाणं सुनाएगा क्या? मैं बोलतेच नाही बाबा.
तुला क्रिश का नाही तेरे को अलग गाना सुना दे जरा. ए
माझा धंदाचे म्हणा गाड्या थांबवायचे हॉटेलला नाही ते हॉटेलचा मालक आणि मी
नाही, ते नको घेऊ एंडला.
नाही ते ना कोणतं.
हे नको घेऊ एंडला.
पैसे चोरायला आलते म्हणा. हा घे.
हा, असं घेते.
हा, तुला
अगं त्यामुळे माझ्या हनीमून गेला, निघ इथून.
ती गेली आता तुमचा तुम्ही तो डायलॉग घ्या
हा
तू गेली, तू इकडे, तू इकडे.
तुमचा.
आता तो इकडे.
हा हा, मी तसं घेते. घे चला, ए, चल.
अरे माझं डोकं दुखायला, गोळ्या आणायला लाव.
हा, उठून बसायचं.
तू तिकडे जा आता कोपऱ्यात तिकडं.
नाही ना, माझ्या अंगावर एक ब्लँकेट असं वर.
तुम्हाला लाईव्हच दिसत नाहीयेस.
अरे बाबा, इन्स्टा याला चालू, युट्यूबला.
हे बे बाय, हे बे.
युट्यूबला लाईव्ह चालू आहे.
मी सहज हेच तर चेक करतोय.
हा.
इंस्टाला नाही जात मी लवकर लाईव्हला, फेसबुक.
बाई, तुम्ही उठून बसले बरं का इथून बाजूने. कुठे गेली ती, कुठे गेली ती? फॅन बंद कर, फॅनचा आवाज आहे.
लाईट नको का? लाईट राहू दे आता चालू. एक काम करा ना, आपण अंधारात केलं, अंधारात होतं ना, मग उठून लाईट ऑन करा तुम्ही.
हा.
हा ना तसं. ओके.
ओके, तुम्ही दोघं जवळ या बरं का असे.
तर एकीच्या मांडीवर बस आणि मी एकीच्या मांडीवर बस.
आता ही दिसत नाही हा.
गप्प नको.
जवळ बसता येतो. तंगडे घेऊ.
ओरडून उठले तुम्ही. हा
असे असे होत.
अशी अशी. Okay okay.
हा, लाईट चालू कर सगळं पहिले. अंगावर नको ओरडू.
रेडी का?
हा नाही.
रेडी.
ऍक्शन.
अहो तुम्हाला म्हटले ना मी इथं भूत आहे.
थांब.
अहो खरंच भूत आहे, मी चालले. नको नको नको, मी चालले, मी पाय पडते तुमच्या.
कुठं झाली? थांब ना.
चला इथून. अहो ती मारून टाकीन आपल्याला, चला.
अगं हनीमून करू पहिलं.
अहो तुमचा हनीमून खड्ड्यात गेला बाबा, इथं भूत मागं लागलं. तुम्ही चला ना हो.
ए बाई, या बाय, आता हा बाय माला जीवाशी मी आलतो हनीमूनला.
एक मिनिट, एक मिनिट. तू लगेच का बरं निघून गेली?
बाबा मला लगेच जायचंय ना दरवाजा.
पाली ती तिला काय घेणं देणं नाही. अगं पॅट घाल,
काय काय
पॅट घाल.
ए, शी, असं नका घेऊ काही.
कपडे कपडे तरी घाल.
ए तसं नका घेऊ काही, गप बसा.
असतो की. हा, चल इथून कंटिन्यू कर.
रेडी, ऍक्शन.
ए बाई, हा बाई बायको गेली, मी आलो तो हनीमूनला. आता या बाय, आता भूत येऊ नाही तर खैस येऊ नाही तर हाडळी नेऊ.
आता तू किती वराड. आता माझ्या बायको आता हे असंच हनीमून करू आपण इकडे इकडे.
असं नको घेऊ,
<laughs> माझा आलंय जीवच या.
असं नको घेऊ, असं नको घेऊ.
ओके, इथं सेंड कर ना, इथं सेंड कर, इथं.
पळून जातो तू, तू पळून जातो.
हा, इथं सेंड कर. ओके,
ए बाई, मी जातो इथून. तो घेतला तिथून, मी गळा धरला तिथून घ्या, कारण आता एवढं ओरडणं होणार नाही, माझा घसा पूर्ण गेला म्हणून पळून.
ओरडूच नकोस तू. हा.
ए बाई, मला सोड, ए बाई, मला सोडा.
ऍक्शन.
ए ए बाई, याला मला घ्यायचा हनीमून.
क्रिश का गाना सुनेगा क्या? क्रिश का गाना सुनेगा क्या? ओके, नको करू कट.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचं शूट चालू आहे. तुम्हाला कसं वाटलं? आम्ही किती मेहनत घेतो बघितलं तुम्ही, तुम्हाला वाटतं आमचं शूटिंग खूप सोपं आहे. कसं वाटलं सर तुम्हाला? मी सरांसोबत मी पहिल्यांदाच काम करते ना, स्वातीताईंसोबत तर नेहमीच असते.
लय भारी वाटलं तू,
कसं वाटलं सर तुम्हाला?
लय भारी वाटलं, पण मूड ऑफ झाला.
सो सॉरी टू से,
भारी
मूड ऑफ
शूटिंग चालू होतं.
वाटलं, एक नंबर. अशा चांगल्या कलाकारांसोबत फर्स्ट टाइम काम करायला भेटलं.
मला खूप असं
खूप कलाकारांसोबत काम केलंय.
बापरे, तुमचा तो मोठेपणा आहे.
ओरडल्यामुळे घसा बसला आता.
उलट मला छान वाटलं की सरांची ऍक्टिंग खरंच खूप सुंदर आहे, खूप
I'm really sorry.
Thank you so much.
छान, एकदम हाडमासाचे कलाकार आहे. मला त्यांच्याकडून आज थोडी तरी ऍक्टिंग शिकायला भेटली. आता आहे ना सॅरेडॉनच्या 4-5 गोळ्या सांग, माझं डोकं दुखायला
खूप त्रास. ए बघू कसं झालं.
एक नंबर आले शेवटचे.
लागलं.
मी थोडी इंस्टाला.
हॅलो लिंबाजी, हॅलो हॅलो, कशी आहेस पूजा? खूप मस्त आहे, तुम्ही कशा आहात? घाण कमेंट करणाऱ्यांच्या संस्कारावरून कळतं की त्यांना कसे संस्कार दिलेले काय घरच्यांनी. कशाला काय हे करता तुम्ही? स्वतःची लायकी काढून घेता कमेंट्स करून मूर्खासारखं. काही पण व्हिडिओ नाही, हॉरर सीन चालू आहे उगाच.
कट कर. ओके, चला, हे आपण आवरू आता. मला लय त्रास झाला मला.
आपापली थिंकिंगची गोष्ट आहे.
Pack up.
Pack up Ganpati Bappa
Morya.
Morya.
झाला. आता 2-3 गोळ्या सांग तिथे.
Thank you so much Ashok. ए, माझं क्लचर दे
नजर फडफड करायला लागली माझी इथली.
मला. तू पहिलं हे चार्जिंगला बॅटरी, आपल्याला टाटा कॉपी करावं लागेल थोड्या वेळाने.
भूताचा आजच एडिट करायचा का?
एडिट करून दे मला.
हे हा आपण हे तोपर्यंत करून घेऊ ना सगळे, म्हणजे तो एडिट करू ना, मग कसं करायचं काय
काय?
तुम्ही बसा सगळे इथं,
करायचं.
हॉररचा.
तू जा, तू
तू काय, तू फ्रेश होतोस का?
मी तिकडे फ्रेश होऊन येते, तिकडं होऊन येते मी फ्रेश तिकडे.
फ्रेश हो. माझं आयलायनर एवढं खराब केलं, जा.
आज स्वाती कदम.
नाही, पूजा धामी.
नमस्कार मंडळी, मी स्वाती कदम. तुम्ही सगळेजण मला ओळखतातच. आज आमचा हा क्रिश का गाणं सुनेगा काय हॉरर असा एपिसोड होता, खूप छान होता. या लोकांनी मला ओरडून ओरडून माझ्या गळ्याचा आवाज निघून गेलेला आहे. कुणी मला बोलायला लावू नये, कारण मग मी एखाद्याला ऐकायला म्हटलं तर आई वर जात आवाज करायला.
ठीक आहे, फ्रेश हो मॅडम. आणि या पूजा धामी.
नमस्कार मंडळी, तुम्ही मला ओळखतच असाल.
So thank you so much. <clears throat> माझा आवाज खरोखर बसलेला आहे आणि वन्स अगेन
मी तुमच्या सर्वांची लाडकी बाई.
आज आमचा हनीमून सीन होता, पण त्या हनीमून सीन मध्ये.
लवकरात लवकर आपण परत एक नवीन एपिसोड बघतो. बाय.